सतरा नवरे एकीला न आवरे, शिवसेनेचं कुंकू, राष्ट्रवादीचं मंगळसूत्र, काँग्रेसची जोडवी. राज्यातील महायुतीच्या जागावाटपावरून बैठकांचे सत्र सुरू आहे. अशात मागील काही काळात शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिन्ही पक्षातील अनेक नेत्यांनी भाजपामध्ये प्रवेश घेतला, तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेत दोन गट पडले आणि काही नेते भाजपाबरोबर सत्तेत सहभागीही झाले. यावरूनच राजकीय नेते अनेकदा महायुतीच्या नेत्यावर टीका करताना दिसतात. अशात याच मुद्द्यावरून आता बिग बॉस मराठी फेम, मराठीतील सुप्रसिद्ध अभिनेते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते किरण माने यांनी महायुती सरकारवर जहरी टीका केली आहे. किरण माने विविध विषयावर परखडपणे आपले मत व्यक्त करीत असतात. यावरून अनेकदा त्यांच्यावर टीका देखील केली जाते, परंतु ते त्याकडे दुर्लक्ष करीत आपली भूमिका सोशल मीडियावरून व्यक्त करीत असतात. आता त्यांनी अशीच एक पोस्ट केली आहे की त्याची चर्चा राज्यभर सुरू आहे. थोडक्यात काश्मीरपासनं मंदिरापर्यंत आदळ आपट करून बी जनसामान्यांच्या मनात स्थान न मिळवल्यामुळं शिवसेनेचं कुंकू, राष्ट्रवादीचं मंगळसूत्र, काँग्रेसची जोडवी घालायची नामुष्की आलेल्या भाजपाची अवस्था सतरा नवरे एकीला न आवरे अशी झाली आहे. आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांची अवस्था आर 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 सतरा लुगडी तरी बी म्या उघडी, अशी पोस्ट किरण माने यांनी केली आहे. दरम्यान किरण माने यांनी दोन दिवसापूर्वीही एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर सत्तेत सहभागी झालेल्या शिवसेना आमदारावर टीका केली होती. लोकसभा निवडणुकांना अवघे काही दिवस उरले आहेत, तसेच यंदा राज्यात विधानसभा निवडणुकाही आहेत. त्या पार्श्वभूमीवर किरण माने यांनी पोस्ट करून सत्ताधाऱ्यावर जहरी टीका केलेली आहे. राज्यातील महायुतीची अशीच अवस्था झाली आहे का? आपल्याला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ताच करा. बेल आयकॉनवर क्लिक करायचं विसरू नका. जाता जाता एक लाईक जरूर करा. पुन्हा भेटूच. धन्यवाद. तोपर्यंत नमस्कार.